नमस्कार. श्री विष्णुदास हे देवी रेणुकेचे व दत्ताचे निस्सीम भक्त होते. वारंवार श्री दत्त व रेणुका यांचा साक्षात्कार त्यांना होत असे. विष्णुदासांनी आपल्या रसाळ व प्रत्ययकारी काव्यात हे अलौकिक भेटीचे क्षण शब्दबद्ध करून ठेवले आहेत. या जगदंबेच्या आरतीत देवीच्या मोहक सुंदर रूपाचे, भक्तवत्सलतेचे व कनवाळूपणाचे वर्णन प्रतीत झाले आहे. अशा या जगदंबेच्या म्हणजेच रेणुका मातेच्या कृपेस पात्र होण्यासाठी चला तर ऐकूया तिची आरती. जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे.
जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे. जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे. जय जय जगदंबे. अनुपम स्वरूपाची तुझी घाटी, अन्य नसे या सृष्टी, तुझ समरूप दुसरे. परमेष्टी करिता झाला कष्टी, शशी रस रस रसला वदन पुटी, दिव्य सुलोचन दृष्टी, सुवर्ण रत्नांच्या शिरी मुकुटी, लोपती रवी शशी कोटी, गजमुखी तुझ सविहे. हे रंबे मंगल सकळारंभे. जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे. जय जय जगदंबे. कुंकुमचिरी शोभे मळवटी, कस्तुरी टिळलल्लाटी, नासिक अति सरळ अनुवटी, रुचिरामृत रस ओटी, समान जणू लवल्या धनुकोटी, आकर्ण लोचन भ्रुकुटी, शिरी नीट भांगवळी उफराटी, कर्नाटकची घाटी, भुजंग निळरंगा परिशोभे, वेणी पाठीवर लोंबे, जय जय जगदंबे. श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. कंकणे कनकाची मनगटी दिव्य मुद्रा दशबोटी बाजू बंधन गे बाहुवटी चर्चुनी केशर उटी सुगंध पुष्पांचे हारकंठी बहुमोत्यांची लाटी अंगी नवी चोळी जरी काठी पीत पीतांबर तगटी पैंजण पदकमळी अतिशोभे भ्रमर धावती लोभे जय जय जगदंबे. श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. साक्षप तू क्षितिजा तळवटी तुझी स्वये जगजेठी ओवाळीन आरती दीपताटी घेऊनी कर संपुष्टी करुणामृत हृदये संकटी धावसी भक्तासाठी विष्णुदास सदा बहुकष्टी देशील जरी निज भेटी तरी मग काय उणे या लाभे धाव पाव अविलंबे जय जय जगदंबे. श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. जय जय जगदंबे. जय जय जगदंबे.